नमस्कार मैत्रिणींनो, आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आणि लक्ष्मी व्रत आहे. तर तुम्ही कशी पूजा मांडणार आणि पूजाविधी कशी मांडायची, पूजेमध्ये काय काय लागणार आहे, हे सगळं साहित्य आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पहिलाच गुरुवार आहे, तर आता आपल्याला ह्या गुरुवार ज्या ज्या मैत्रिणी करणार आहे, हा लग्न झालेल्या बायका करतात, मुली पण करतात किंवा जेंट्स पण करतात. सगळ्यांची आपली आपली इच्छा असते. असं काही नाही आहे की जेंट्सनी नाही केला पाहिजे, कोणी पण हा उपवास करू शकतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मार्गशीर्ष महिन्यातला हा पहिला गुरुवार आणि महालक्ष्मी व्रताची पूजा, साहित्य आणि पूजाविधी. सत्तावीस नोव्हेंबर रोजी यंदाच्या मार्गशीर्षला पहिला गुरुवार आहे. त्या दिवशी वैभव प्राप्तीसाठी महालक्ष्मी व्रत कसे करावे, हे साहित्य काय काय लागते, पूजाविधीसह सगळं आपण जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती आणि धनधान्य नांदते अशी मान्यता आहे. या दिवशी श्री महालक्ष्मी व्रत कथा वाचून कलश आणि देवीची विधिपूर्वक पूजा केली जाते. या व्रतामध्ये नैवेद्यासाठी प्रामुख्याने लाया, फुटाणे आणि पुरणपोळी अर्पण करण्यासाठी पद्धत आहे. तुम्ही हे व्रत पहिल्यांदाच करणार असाल तर मार्गशीर्षातले गुरुवारी किती आणि कधी येणार आहेत ते पहा आणि सविस्तर पूजा विधी जाणून घ्या. पहिला गुरुवार पहिला गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला शुक्ल पक्षातील सत्तावीस नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार मार्गशीर्ष शुक्ल पक्षातली चार डिसेंबरला, तिसरा एकवीस डिसेंबरला आहे आणि चौथा अठरा डिसेंबर सॉरी अकरा डिसेंबरला आहे तिसरा आणि चौथा अठरा डिसेंबरला आहे. मार्गशीर्ष महिन्यात यावेळी चारच उपवास पडत आहेत. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार महालक्ष्मी व्रत साहित्य आणि पूजा आणि विधी कसं करायचं, काय करायचं, हे विधी आपल्याला कोणी नसेल सांगायला तर तुम्ही यामधून सगळं काही व्यवस्थित करू शकता पूजा. तर चला सुरुवात करूया. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अन्य अन्य साधारण महत्त्व आहे. हा महिना विशेषतः धन आणि समृद्धीचा आहे. देवी माता लक्ष्मी समर्पित असते. या महिन्याला प्रत्येक गुरुवारी लक्ष्मीचे व्रत केले जाते, ज्याला मार्गशीर्ष व्रत असे म्हणतात. एक पूजेचे साहित्य. लागणारे पूजेचे साहित्य. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करताना खालील साहित्य आवश्यक आहे. पूजा <coughs> कलश, तांबा, पळी, पंचपात्र, तांदूळ, अक्षदा, हळद, कुंकू, लाल रांगोळी, कापूस, कापसाचे वस्त्र, वस्त्र माळ, नवीन वस्त्र, साडी, ओटीचे सामान आणि उत्तम नैवेद्य पुरणपोळी किंवा घरात के तयार केलेला गोड पदार्थ, शिरा, लाडू, फळे किंवा सफरचंद प्रसाद म्हणून लाया व फुटाणे, फुलं, लाल किंवा गुलाबी रंगाचे फुलं, गुलाबी कमळ विशेष हार, तुळस, वस्त्रमाळा झाल्यानंतर अर्पण करावी.
कलश आणि सजावट. कलशासाठी पाणी, तांदूळ किंवा गहू, कलश खाली ठेवण्यासाठी आंब्याची फळे, श्रीफळ, नारळ, आरसा, फणी, इतर गोष्टी, देवीची मूर्तीची प्रतिमा, चौरंग पाट, आसन, सुपारी, विड्याची पाने, दीप, तेल किंवा धूप. तर हे सगळं सगळं आहे. मार्गशीर्ष उपवासाचा गुरुवार पूजा विधी. पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. शक्य असल्यास पिवळ्या किंवा लाल रंगाची वस्त्रे परिधान करावी. घरच्या ईशान्य दिशेला किंवा पूजागृहात चौरंग पाट मांडा. त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरा. एक कलश पाणी घेऊन त्यात नाणे, सुपारी आणि हळद कुंकू घाला. कलशाच्या तोंडावर आंब्याची पाने ठेवा आणि त्यावर श्रीफळ, नारळ ठेवा. चौरंगावर कलशाखाली तांदूळ किंवा गहू ठेवून त्यावर कलश स्थापित करा. कलशाच्या पुढे किंवा बाजूला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करा. चौरंगाभोवती आणि समोर रांगोळी काढा. कलश हळद कुंकू आणि अक्षता वाहा. कलशाची वस्त्रमाळा कापसाची घाला आणि फुलांनी आणि फुलांनी सजावट करा. देवीला हळदी कुंकू, अक्षत, फुले, उत्तर वस्त्राचे कापूस अर्पण केला करा. विड्याच्या पानावर सुपारी आणि दक्षिणा ठेवून अर्पण करा. तुम तुपाचा दिवा किंवा तेलाचे निरंजन दीप प्रज्वलित करा आणि मार्गशीर्ष व्रतकथा वाचा किंवा श्रावण करा. कथेचे वाचन केल्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही अशी मान्यता आहे. पुरणपोळी, शिरा, फळे आणि लाह्या फुटाणे याचा नैवेद्य दाखवा. आता माता लक्ष्मीची आरती करून घ्या. कुटुंबासह प्रसाद ग्रहण करा. तुम्ही जे मागाल देवाला ते पूर्ण इच्छा होईल तुमची. चला, श्री स्वामी समर्थ. सगळ्या इच्छा पूर्ण होतील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत धन्यवाद.